ऊसाचे एकरी एकशे अडतीस टन उत्पादन, एकशे अडुसष्ट टन घेण्याची तयारी. ऊसाची नवी जात एस एन के तेरा हजार तीनशे चौऱ्याहत्तरचा यशस्वी प्रयोग केला नारायण साळुंखे यांनी. एकरी एकशे अडतीस टन उत्पादन घ्यायचं ठरवून ऊस लावला आणि नारायण साळुंखे या शेतकऱ्याच्या शेतातील ऊस एकशे अडुसष्ट टन होईल असा त्याचा अंदाज आहे. बारा महिन्यात एक थेंबही पाऊस पडला नाही. दगडी मुरबाड जमिनीवर संकेश्वरी संशोधन केंद्राच्या ऊसानं मारली चांगलीच मजल. नारायण अर्जुन साळुंखे विजापूर जिल्ह्यातील निडगुंदी तालुक्यातील गोळसंगी गावात ते सेवन मराठा लाईफ इन्फंट्रीत सतरा वर्ष सैन्यदलात होते. निवृत्तीनंतर त्यांनी त्यांच्या वडिलांच्या नंतर चांगली शेती पिकवायचं ठरवलं. त्यांचे वडील अर्जुन साळुंखे एका एकरात दोन टन कांद्याचं उत्पादन घ्यायचे. त्यावेळी त्यांची तीन एकर जमीन असायची. आज नारायण साळुंखे यांच्याकडे अकरा एकर जमीन आहे. त्यांनी निवृत्तीनंतर प्रथम ट्रॅक्टरने दगडी मुरबाड जमिनीचं सपाटीकरण केलं आणि यात चार एकर क्षेत्रात कांदा लावला. कांद्याचं उत्पादन ऐंशी टन तीनशे किलो झालं. या काळात त्यांनी जिथं जिथं ऊस संशोधन केंद्राची प्रदर्शनं असतील तिथं तिथं संपर्क साधून ऊसाच्या जाती पाहिल्या, कांदा काढला आणि त्यांनी एकरी चार हजार रुपये खर्च करून ट्रॅक्टरने रोटर कटर फिरवला आणि जमिनीत ढाचा आणि ताक गाडून टाकला आणि सात फुटी सऱ्या सोडल्या. सुरेश कांबळे यांच्याशी संवाद साधला. शिवाय डॉक्टर व धारवाड कृषी संशोधन केंद्राचे संशोधक डॉक्टर संजय पाटील यांचं मार्गदर्शन घेतलं. सुरेश कांबळे यांच्याकडून त्यांनी एकरी पाच हजार पाचशे रुपयाची रोपं घेतली आणि सात फुटी सरीत बोधावर झिगझॅग पद्धतीनं एक फुटी अंतराने ती लावली. ही रोपं त्यांनी दोन रुपये पन्नास पैशाने खरेदी केली. त्यासाठी त्यांना तेरा हजार सातशे पन्नास रुपये खर्च झाला. सरी सोडली, रोपं आणली आणि प्रथम त्यांनी सत्तर हजार रुपये खर्च करून किमान पाच ऊसाची पिकं घेता येतील अशा हिशोबानं पाण्यासाठी ड्रीप केलं.
आरंभापासून आज बाराव्या महिन्याअखेरीस अलमट्टीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या शेतात एक थेंबही पाऊस पडला नाही. त्यांच्या शेतात एक बोर आणि एक विहीर आहे. त्यांनी बोरचं पाणी दिलं. एका वेळेला एका एकराला तेवीस हजार सातशे पन्नास लिटर पाणी दिलं. बारा महिन्यात पाच लाख सत्तर हजार लिटर त्यांनी पाणी दिलं. वर्षभरात त्यांचं म्हणणं आहे चाळीस हजाराची खतं आणि गोकृपा अमृत फवारणी चार हजाराची केली. गोकृपा अमृत तयार करण्यासाठी एक किलो गूळ, देशी गाईचं एक लिटर ताक, कणेरी मठ येथील एक लिटर क्लचर, शंभर लिटर पाणी मिक्स करून सात दिवस ठेवून ढवळलं आणि तेच आरंभीस पाच हजार पाचशे रोपांची आळवणी केली. असं किमान चार वेळा केलं आणि याचीच फवारणी मधल्या काळातही केली. ते म्हणतात ऊसाची जात नवीन असल्यानं पहिले शंभर दिवस मी काळजी घेतली. पाऊस नाही, रात्री चार तास वीज आणि दिवसा चार तास वीज. पाच हजार पाचशे ऊसांच्या रोपांना काही ठिकाणी बारा, काही ठिकाणी चौदा असे फुटवे आले, पण मी सहाच ऊसाचे फुटवे ठेवले. एका रोपातून सहाच ऊस होतील याची काळजी घेतली. ऊसाचा पाला पहिले आठ महिने बुडक्यापासून वाड्यापर्यंत हिरवागार राहिला. पाल्याची रुंदी काही ठिकाणी सव्वा चार इंच तर काही ठिकाणी पाच इंचावर गेली. ऊसाचा घेर काही ठिकाणी अठ्ठावीस ते बत्तीस तर काही ठिकाणी पंचवीस ते चौतीस असा राहिला आणि उंची बाकी सत्तावीस ते चौतीस फुटापर्यंत आली. ऊसाची कांडी लांब राहिली. काही ठिकाणी ऊसाच्या कांड्या अठ्ठावीस तर काही ठिकाणी एकोणचाळीस पर्यंत आहेत. सरासरी छत्तीस कांडी ऊस आहे. ऊस उंचीला असल्यानं तो माझे माळरान असल्यानं पडतो. त्यामुळे उत्तर प्रदेशमधील काही शेतकऱ्यांकडून ऊस बांधण्याचं मी नियोजन करत आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तुटला तर तो बाराव्या महिन्यात जाणार. एका ऊसाचं वजन पाच किलो सध्या भरत आहे. पाच हजार पाचशे रोपं लावली होती, सहा ऊस ठेवले, त्यामुळे एका एकरात तेहतीस हजार ऊसांची संख्या झाली आहे. माझी अपेक्षा एकशे अडतीस टनाची होती, पण खूप वेळ दिला, कष्ट घेतलं, त्यामुळे एकशे पासष्ट टनापर्यंत जाईल असे लोक सांगताहेत. आपण जमिनीत कोणत्याही परिस्थितीत तण येणार नाही याची दक्षता घेताना तणनाशक फवारलं नाही. शेतमजूर घेऊन एकही तण शेतात ठेवलं नाही. आपल्या घरातल्या हॉलमध्ये जशी स्वच्छता असते तशी स्वच्छता रानात माझ्या ठेवली आहे. पाच एकरातील प्रत्येक ऊसाच्या कांडीवर मी लक्ष दिलं आहे. धारवाड विद्यापीठाच्या संकेश्वर संशोधन केंद्रानं निर्माण केलेली ही ऊसाची एस एन के तेरा हजार तीनशे चौऱ्याहत्तर ही जात सुरेश कांबळे यांच्यामुळे मला मिळाली.
सुरेश कांबळे आणि डॉक्टर संजय पाटील, रवींद्र गड्डा यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यामुळे नक्कीच माझा ऊस पाच किलोचा भरल्यानं एकरी एकशे अडतीस टनावरून एकशे अडुसष्ट टनापर्यंत मी पोहोचेन असा विश्वास असला तरी मी पुढची पाच ऊसाची पिकं याच रोपावर घेतोय, न दुसरी लागण करता, असं त्यांनी सांगितलं. नारायण साळुंखे हे अतिशय कष्टाळू श्रमिक शेतकरी आहेत. पूर्ण वेळ ते ऊस उत्पादन घेण्यासाठी घेतात. त्यांनी आपल्या अकरा एकर क्षेत्रात वेगवेगळ्या ऊसाच्या जाती लावल्या आहेत. त्यातील ते फरक शोधतात. नव्याने काही करता येईल का हे पाहतात. रासायनिक खताचा मारा कमी ठेवून जमीन चांगली राहावी याची काळजी घेत ते अधिक उत्पादन घेण्याकडे प्रयत्नशील आहेत. अलमट्टी धरणाच्या शेजारी असलेलं गाव धरणाच्या पाण्यापासून वंचित आहे, पण एकशे अडतीस टनापर्यंत ऊसाचं उत्पादन होईल असे कष्ट करणारे शेतकरी या भागात आहेत. नारायण अर्जुन साळुंखे यांचा ऊस पाहण्यासाठी उत्तर प्रदेशातून रवींद्र सिंग, महाराज सिंग, मुनिंद्र सिंग, मुकेश सिंग यांनी पाहणी केली. हे सगळे उत्तर प्रदेशातील शेतकरी एकशे पंचवीस टनाच्या पुढे ऊसाचा उतारा मिळवतात. महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाडचे शेतकरी रामचंद्र डांगे, शिरोळचे शेतकरी बाळासाहेब माळी यांनी येथे काल भेट दिली. यावेळी गोळसंगी गावचे सरपंच केशव पवार, सुभाष जाधव, सदाशिव चमलगे, बाबू पवार, अर्जुन नलावडे, सिद्धोबा साळुंखे व अन्य प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजापूरच्या निडगुंदी तालुक्यातून गोळसंगी येथून महेश पवार.